जय श्री महाकाल भावांनो बहिणो. तर मंडळी स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी विषय असा झाला की केदारनाथ धाममधनं आपण निघालो, बाबाला अलविदा केला, शेवटचा नमस्कार घेतला. बाबाला म्हटलं विसरू नका, नंतर कधी येईल पण विसरू नका म्हटलं मला. पण मंडळी विषय असा आहे की जायचा जीवच होत नव्हता, कारण की तीन दिवसापासून मंदिरच्या आसपासच होता, मंदिर डोळ्यासमोर पाहत होता. आज असं वाटतंय की काहीतरी आपण सोडतोय मागे, लई बेकार वाटतंय हो. तिकडनं दोन किलोमीटर आला आहे बेस कॅम्प. इकडं एक भाऊचा नंबर होता आपल्याकडे, इकडनं जेव्हा गेलो त्यांनी रात्री आपल्याला थांबू दिलं होतं असंच त्यांच्याकडनं. मग त्यांना कॉल केला मी की भैयाजी हम आ रहे, तो बोले आ जाओ कोई दिक्कत नाही. तर रात्री इकडं नऊ वाजायला आलो, रात्री वगैरे करून सण बाबाची आरती घेतली, नऊ वाजता आलो. मग आश्रम होतं तिकडं ललितजी महाराजांचं, तिकडे जेवण वगैरे केलं, त्यांचा आशीर्वाद पण घेतला. इकडं आलो मस्त झोपलो. इकडं बघा मंडळी टेंटमध्ये कशी व्यवस्था असते तर हे बघा, हे पर्सनल तुम्हाला एक बोल्ट दिलेलं असतं आणि हा बघा हा लाईट असतो, तुम्हाला रात्रभर लावून ठेवायचं तर रात्रभर लावा, काही विषय नाही. पण आपल्याला आहे ना मंडळी टेंटमध्ये लाईट हवा नसतो, कारण की आपण सवयच तशी बा आपल्याला, आपण टेंटमध्ये लाईट लावतच नाही, रात्री पूर्ण अंधार असतं, तर त्यामुळे मी काढून घेतला होता. तर आता बघा आपली बॅग वगैरे सगळी इकडे आलो होतं. हा दोन जणांचा टू पर्सनचा टेंट आहे आणि एवढाच टेंट आपला आहे ज्याच्यामध्ये आपण इकडे एकटे झोपतो. तर याच्या मंडळी चार्ज कमीत कमी एक जणाचे शंभर रुपये घेतात, दोन जणांचे दोनशे रुपये एका रात्राचं. तर त्यांनी आपल्याकडनं काहीच घेतलं नाही. ते म्हणे बोले आप इतना दूर सायकल चढा के आ गए, बहुत बडी बात है बोले हमारे लिए. तर आता मस्त निघूया. बघा बाहेर वातावरण एक नंबर झालं आहे, चला तुम्हाला दाखवतो मी वातावरण. ही बघा ही बाहेर आलेली असते. आता वाजते सकाळचे वाजते साडेआठ. ही आपली शिवशक्ती इकडे उभी. हे बघा क्या वातावरण यार, साईडलाच पहाड आहेत, एक नंबर वातावरण, सगळं टेंट हाऊस आहे इकडं, बेस कॅम्प म्हणता याला. हा टू पर्सनचा आहे, हा थ्री पर्सनचा आहे आणि हा जो असतो ना याच्यामध्ये पाच सहा जण राहतात. ते बघा. जय भोले की जय शंकर महाराज. लय भारी वाटते. आता मस्त ब्रश वगैरे करूया, चालूच उठलो मी. मस्त दुपारपर्यंत आपण पोहोचून जाऊ, संध्याकाळ पण झाले ते काही विषय नाही. चला टेंट बघा वरून कसा कागद तारपत्री टाकून दिली होती. तर आता मस्त सगळ्यात पहिले सामान वगैरे आवरून घेऊ आपलं आणि शिवशक्तीला तसंच राहू देऊ, तसं काही विषयच नाही. चला तर मंडळी तिथनं तर निघालोय. आता बघा आपली शिवशक्ती घेतली आहे बघा, आता हिला घेऊन जायची खाली. आणि हे बघा इकडं सगळे ना तुम्हाला हे गोळ्यांचे स्टॉप, बस स्टॉप, इकडे तुम्हाला कच्छर वगैरे भेटून जातील. जर जायचं असेल तर खाली याच ठिकाणी भेटतील सगळं काही.
तर आपल्याला काही नाही भाऊ, आज आपला घोडा आहे, याला घेऊन जायचंय. हे बघा इकडे सगळे लोक जमा होत आहे आणि इकडनंच भरतात आणि इकडनंच जातात. समथिंग मंडळी पंधराशे रुपये असं काही ते तिकीट आहे एककडनं. तर काही नाही, काही जास्त नाही, कारण की आता थोडा धंदा डाऊनमध्ये आहे ना त्यांचा, कारण की शेवटचा महिना आहे त्यामुळे कमी आहे. नाही तर स्टार्टिंगला दोघीकडनं पाच हजार रुपये घेतात, दोघीकडनं अडीच हजार रुपये एककडनं, आणि आता फक्त पंधराशे घेतात, म्हणजे दोघीकडनं तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये ठरवून घेतात ते. हे बघा हे जे क्वार्टर्स दिसते तुम्हाला साईडला, हे सगळे घोड्यावाल्यांचे जे होतं, पण ते पाहून ते ओळखीचे होते आपले, चांगला कॉन्टॅक्ट झाला होता म्हणून आपल्याला त्यांनी थांबू दिलं. काही नाही, अजून पण एक रुपया घेतलं नाही. भाऊन सांगितलं भैया जी मैं जा रहा हूँ, बोले जाओ फिर कभी आएंगे तो मिलेंगे, कॉल करना, नंबर तो है ही आपके पास. चला आता निघूया आपण. तर मंडळी आता खाली उतरत होता मी, आणि बघा आपले खानदेशातले लोक भेटले.
सायकलवर येले, सायकल उभे राहा.
चांदवड का?
चांदवड, चांदवड भाई, चांदवड.
चांदवड नाहीत का तुम्ही?
हा, चांदवड तालुका, चांदवड प्रॉपर चांदवड आहे आम्ही.
कसला शेत? चांदवड नाच ना, प्रॉपर चांदवड ना.
हा हा.
हे बघा, आपलं नाव सांगा दादा.
राजेंद्र बेलदार, दत्तात्रय कापडणी, बबलू पारवे, रघुनाथ भदाने,
तुमचं? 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 रघुनाथ बर. तुमचं?
दीपक शिंदे.
चला चला, जय महाराष्ट्र, जय खानदेश, मना गाव मना देश, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय आम्ही बॉर्डरवाले खांदे. चला चला, उभा राहा.
म म तर मंडळी चला आता निघू आपण इकडनं. भाऊ भेटले म्हणजे आपल्याकडचे लोक भेटले म्हणजे वेगळंच काही फिलिंग येतं, डायरेक्ट एकदम मोटिवेशन होऊन जातो डायरेक्ट माणूस.
ओके. एक एक आनंद येतो. तुझ्यापेक्षा आम्हाला लय आनंद आला, लय म्हणजे लय आनंद आला.
मग मग हे बघा आता इकडनं वरती सात किलोमीटर राहिले.
काय ते एवढं सोडून आलो काय विषय नाही.
मग आता इकडनं आपण त्या साईडला लागून जाऊ, पूल क्रॉस करून सर. चला बस. मंडळी आता गौरीकुंडला आलाय. तुम्ही म्हणत असाल की कुणाल भाऊ तुझा तर पूर्ण लुकच चेंज झाला. विषय असा झाला की इथं इकडनं जाताना एक जण भेटले होते, त्यांच्याकडनं मी पाणी घेतलं होतं, तर प्यायचं पाणी घेतलं होतं आणि ते होते शेविंगवाले दुकानवर, यांचं कटिंगचं सलून होतं. तर ते बोलले की बोले भैयाजी कभी करवाना होगा तो आ जाना, नंबर ले लो. ते कसं आहे मंडळी, कोणाला पण.
हर हर महादेव भाई, जय सीताराम.
हर हर महादेव, जय सीताराम.
हर महादेव.
कहाँ से हो आप? पैदल चल रहे ना?
हाँ, पैदल.
बंगाल से,
कैसे चल रहे?
ऐसे ऐसे
नहीं, कहाँ से चल रहे?
बंगाल से पैदल
बंगाल से.
पश्चिम बंगाल से. तो आज यही रुकोगे?
आई तो यही रुकेंगे, ऊपर रुकेंगे दो दिन मंदिर में, बाबा का मंदिर में.
आज तो यही रुकेंगे ना गौरीकुंड में? कहाँ पे?
ओ वहाँ पर रूम लिए है.
पत्थर के रूम लिए क्या? चलो अच्छा है.
सीताराम.
सीताराम. इधर काही होगा.
नीचे.
तर मंडळी विषय कसा आहे की कोणाला पण दोन शब्द गोड बोलले ना तर माणूस आपुलकी तयार होते आणि माणसाचा विश्वास बसतो आपल्यावर. तर भाऊने नंबर दिला तर भाऊ बोले कहीं कहीं भी आना बोले बोले तो आ जाना अपने दुकान पे, तुम्हारे लिए मुफ्त सेवा है. तर गेलो भाऊकडे, भैया शेविंग करवाने. अरे यार शेविंग क्या कटिंग भी कर ले. नहीं भाई कटिंग नहीं करवाऊंगा.
सिर्फ शेविंग करवाऊंगा. चलो शेविंग करले. तर बघा कसा लुक झालाय. आणि बघा गौरीकुंड, पानी नहीं, पानी नहीं आ रहा है क्या? इतना आ रहा है? खाली कर दिया है क्या उन्होंने? कितना गर्म है क्या पानी? बहुत गर्म है. शाम में नहाएंगे, शाम में. ते बघा मंडळी, तिकडनं गरम पाणी येते आणि अलकनंदा नदी. हे असं असतं, इकडे गरम पाणी आणि इकडे बघा, इकडे गरम पाणी आणि इकडे ह्या साईडला थंड पाणी. हे आहे आपला हिंदू सनातन धर्माचे रहस्य. सत्य सनातन आणि सनातनच सत्य. हे बघा अलकनंदा नदी एवढी तीव्रपणे वाहते, एवढी थंडीगार हवा येते मंडळी वरनं. आता मस्त कुंड्यामध्ये आंघोळ करूया आपण. तर मंडळी असं म्हटलं जातं की या कुंडमध्ये, गौरी कुंडमध्ये आंघोळ केल्याशिवाय केदारनाथची यात्रा सफल होत नाही. इकडे येऊन आंघोळ करावं लागतं. सगळं गरम पाणी बघा कशी वाफ निघते, लय बेकार गरम पाणी मंडळी. जर मॅगी बनवली ना तर फक्त मॅगी पाण्यात टाकायची आणि डायरेक्ट मॅगी आपोआप तयार होऊन जाईल, असा विषय इकडं. पण बघा इकडं टेंट लावलाय आणि आपल्याला आपले मराठी माणसं भेटली. भाऊ कुठले?
मुंबई.
मुंबईचे. मुंबईकर हा?
हा.
तुमचं नाव?
विपुल.
विपुल भाऊ.
हा.
असं आहे का? तर भाऊ ते भेटले. जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश. तर मंडळी स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांना आपला नवीन ब्लॉग मा. तर मंडळी विषय असा आहे की आज आपला ब्लॉग लेट स्टार्ट होय ना आणि कालच ना ब्लॉग पण काही पुरा पडला नाही होता. तर दोन दिन ना जॉईन ब्लॉग आहे मंडळी, तर नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत वॉचिंग करा. तर आता आपण गुप्त आपलं गौरीकुंडमा थांबलो होतो मंडळी रातले. तर आता टेंट आलो होता तिथं थांबलो होतो, तर ते गाडी निघेले. आणि ते का तुम्ही कसा प्रकारे ऊन पडा ना, केदारनाथ मध्ये एवढी थंडी होती मंडळी की पाणी मागे माणूस हात घालू शके नाही. आणि आड ते का तुम्ही कसं ऊन पडा ना. तर मंडळी आता जायला ना मी बद्रीनाथसाठी. तर आपल्या आठ उत्तरकाशी आहे, उत्तर उत्तरकाशी उत्तरकाशी पहिल्यांदा आपले एक टर्न लागी जो तुंगनाथसाठी जास्त, तर त्याच्यात आपलं टर्न लेणार पडी. तर चला मंडळी आपण पहिले तो टर्न वर पोहोचू, मग त्याने आपले उतर उतरती लागी दहा किलोमीटर. चला आता अहो दे का हाऊस तो रस्ता. तर मंडळी इकडनं गुप्तकाशी राहिली आहे वीस किलोमीटर. आणि ही गाडी बघा काय हाल झाले बरं इथे. मला तसं वाटत आहे ना की तिच्यावर दगड वगैरे पडून गेले असतील. तर मंडळी पहिले तर ती रस्त्यातच होती, आता त्यांनी साईडला लावली. मी जेव्हा इकडनं गेला ना तेव्हा रस्त्यात उभी होती आणि आता साईडला लागली, म्हणजे केलं असेल काही ना काही उचल ठेव करून बुवा तर ती. तर बघा सुमसाम रस्ते, थंडीगार हवा. तर मंडळी विषय कसा असतो की स्टार्टिंगला ना आपल्याला एकदम गुरुकुरास बुवा आपले की केदारनाथ जाणे केदारनाथ जाणे. स्टार्टिंगला एवढी म्हणजे चढती पण असायची मंडळी, डायरेक्ट डायरेक्ट चढती पण चढून जायचं बसल्या बसल्या. आणि आता सगळं डाऊन होईल मंडळी, कारण की बाबांना दर्शन होईल म्हणजे आपो काय पाहिजे नाही. जी मनमा जी भावना होती, जी व्यक्त होई बाबा जोगे काय होतं काय नाही, बाबाला एक सौ देखील ना निघाना तर काही जीव नाही विरंता, पण काय करतस, आपली शिवशक्ती दम मारते नाही. पाणी जर पडी जाता मग आपलं बेकारच काम होतं आणि निघाणं, त्यामुळे लवकर निघणं पण माले. आणि आता जास्त कमी म्हणजे तरी पण बद्रीनाथ आपण चार ते पाच दिन पोहोच जासूत, कारण की शक्यतो जर गोविंद भाऊ आपला जर ही घेत तर आपण पंचकेदार बी करसू. तुंगनाथ म्हणा, रुद्रनाथ म्हणा, मदमहेश्वर म्हणा, याचा पाच केदार आहेत छोटा छोटा, त्या बी करसू. आहा नाही रे का, एक नंबर, एक नंबर व्ह्यू हिरा नाही रे का. मंडळी हे बघा कसलं सुमसाम जंगल आहे आणि याच जंगलमध्ये का आपण शिवशक्तीला येणार आहोत. अर्धा तास जाईन चालू ना मंडळी, एक पण गाडी दिखी राहीनी. आणि आता एक तास व्हा मग घ्या, तरी पण काहीच गाडी दिखी राहीनी. देखा तुम्ही दूर दूर लगून बडा सुमसाम रस्ता आहेत. असं वाटा ना की मी एकलाच चालव ना आडे, असं वाटा ना की मनाच साठी रस्ता बनायला हो, दुसरा कोणाच साठी नाही, मी एकला चाला नु. एखादी गाडी दिखणी ती पण दिखणी, पण ती पण दिखणी नाही मंडळी, एखादी गाडी काहीच दिखी राही नाही आडे. काही नाही, त्रिकालदर्शी शेत आपल्यासोबत, आपण काय गोल घाबरत नाही. आणि एवढं बरं आहे की आडे प्राणी वगैरेच ना काही धाक नाही आहे, त्यामुळे काही वाटत नाही जंगलच मग जावाले. पण आपले पुढे तुंगनाथनं जंगल राखतील ना बद्रीनाथ रस्ताले, तर ते काय बेकार धाक आहे. त्यामुळे मंडळी कायम कधी पण समायशीन राहावं ना, असं नाही समजा की काही कोणा धाक नाही आहे. आडे पण मंडळी काही आपले जास्त टाइम थांबता यावं नाही, कारण की देखा जंगल एरिया आहे, जंगल एरिया मग कोई काय होई जास्त काही सांगता येत नाही. कोई कोणता प्राणी खावाना पाणी पेवाना असं काही देखत देखत खाली लागी देखा आते कितला टाइम नंतर ते काही गाडी दिखणी आपली. चला आते निघूच, थोडा आधार पेटी काय गाडी बी दिखणी म्हणून तर वाटच काही नव्हे शेप कोणतरी आपला सोबत गाडी इराणी असं. जय श्री केदार. चला निघू आते. मंडळी मागच्या वेळेस जेव्हा मी इकडे थांबला होता बघा, तुम्हाला ते दा- जागा दाखवली होती मी. हा आपला मराठी माणसाचा ढाबा होता बघा, तिकडे लिहिलं आहे जय महाराष्ट्र जय शिवाजी. तर इकडंच थांबलो होतो मी बघा, याच ठिकाणी आपण टेंट लावला होता आणि जेवणही त्यांच्याकडनं केलं होतं, पण त्यांचा बंद आहे ढाबा. मग मी दत्ता भाऊंना फोन लावला की दत्ता भाऊ गुप्तकाशीमध्ये कुठं थांबले होते. दत्ता भाऊ म्हणे एक मठ होता म्हणे आणि तिकडं जेवायची पण व्यवस्था आहे म्हणे आपली. तर म्हटलं चार्जिंग वगैरेची पण व्यवस्था आहे म्हणे, सगळं काही निवांत जा म्हणे तिकडं थांबा. तर इकडनं आठ किलोमीटर गुप्तकाशी राहिले आहे. तर याच्यासाठीच मी एवढं ल- हळूहळू चालत होता की इकडं आपण थांबू म्हटलं दोन एक वाजेपर्यंत. तर आता तीन वाजता आहे. तर चला काही नाही, फक्त पंधरा तासात पंधरा मिनिटात तिकडं पोहोचू आपण, कारण की सगळा उतार भाग आहे मंडळी. इकडनं बघा तुम्ही पाहू शकता, हा सगळा उतार इकडनं चढला होता आणि तोच आता उतरून येतोय आपण. आणि गुप्तकाशीपासून आपल्याला एक टर्न लागेल जो की तुंगनाथसाठी जातो. आणि शक्यतो उद्या जर आपण लवकर निघालो तर तुंगनाथ पोहोचूया, कारण की ते जंगल लई खतरनाक आहे, त्यात आपल्याला चढ आहे चढ आहे थोडाफार, त्यामुळे थोडंफार ॲडजस्ट करावं लागेल तिकडं. आणि तिकडनं आपल्याला गुप्तकाशीपासून दहा किलोमीटर तर स्टार्टिंगला उतार लागणारच आहे.
नंतर चढ लागणार आहे जंगलामध्ये. पंचवीस ते तीस किलोमीटरचं जंगल आहे, लई खतरनाक असं म्हणत होते तर तो ते पण, कारण की ते बद्रीनाथ केलं होतं आणि त्यांनी पहिले मग तिकडनं उतरून आले होते. आपल्याला इकडनं चढायचं आहे. काही नाही, चढून जाऊ, महाकाल आहेत सोबत. चल शिवशक्ती, जाऊ आपण पुढे आता. इकडे बघा कसे झरणे आहेत आणि समोरून बघा कसा व्ह्यू येतोय. हे बघा, हे वॉटरफॉल बघा. यासल्याच वॉटरफॉल मध्ये आंघोळ करावी लागते नाही तेव्हा. काय व्ह्यू येतोय यार समोरून बघा, डायरेक्ट उतार आहे हं. बरं मागच्या ब्रेक लावला आहे. विषय कसा झाला की केदारनाथला आपण शिवशक्तीला नेलो ना तर तिची तब्येत थोडी खराब झाली. म्हणजे तिचे जे ब्रेक आहेत ना ते एवढे परफेक्टली काम नाही करत आहेत, त्यामुळे आपल्याला तिचं ब्रेकचे लवकरात लवकर दुकान वगैरे शॉप वगैरे क्लिअर करावं लागेल, कारण की तिच्यावरच आपलं सगळं काही आहे. म्हणजे ती जर नाही दुरुस्त झाली तर मग आपला काही खरं नाही बरं का भाऊ. त्यामुळे ब्रेक लवकर दुरुस्त करावे लागतील. कंट्रोल करायचे आले ना तर आता मला दोघी ब्रेक लावा लागताय तिची, नाही तर पहिले तर एकच ब्रेकवर काम व्हायचं, तो पण मागचा, आता तर पुढचा पण लावा लागतोय. हे बघा इकडे ना कसे रस्ते असतात वरती चढायचे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा केदार घाटी, चल मेरी शिवशक्ती केदार घाटी आ गई यार शिवशक्ती तो केदार घाटी से वापिस. हे बघा मंडळी, यांचे कसे एकावर एक लेअर ठेवलेला असतो, कारण की विषय कसा आहे की असे ठेवलेले असतात ना, मग पाड दस-, दसत नाही याच्यामुळे. अरे तू काय इथला वाजिरा ना आबा, दिकिरा ना मागून. चला मंडळी, तर भावांनो बहिणींनो रस्ता बघा पुरा सुमसाम आहे. हे घोडे दिसले आपल्याला. इकडचे घोडे असे असतात ना मंडळी की पूर्ण हायटेड, एकदम स्मॉल हाईट असते त्यांची, एवढं उंच पण नसतात. खायला काय देत असतील काय माहिती. चला जोपर्यंत रस्ता रिकामा आहे तोपर्यंत आपण सायकल इकडे उभी केली आहे, मस्त पाण्याची बॉटल घेतली आहे. आणि बघा कसलं ग्लेशियर मधलं वरतून पहाडामधनं पाणी येतंय. तुम्ही म्हणत असाल की भाऊ त्यांनी तर पाईप लावलाय, कोणतं घर असेल, घर वगैरे काय नाही रे भाऊ, वरती डायरेक्ट पहाड आहे. आई त्यासनी जुगाड करेल तो. बापरे एवढं फोर्स बरी भो बरी भो वाटली बरं जाईल का. एक नंबर पाणी आई, पाणी पिवानी मजा वेगळी जात. बिसलरी ना पाणी तू काय इरा ना म्हणा मागे अ आबा जाय तू. बिसलरी ना पाणी कोणी बी पेस, पण हाय पाणी पिवानी मजाच वेगळी राहत. चला ते गेले आपले आपण स्टोअर कर देऊत, कारण की पुढे आपल्या ते काम माहीन ते का कोणती गोष्ट काय काम पडी जास काही सांगता येत नाही.
दगड शेबी आपला आडी जास्त काही सांगता येत नाही, बरोबर आहे की नाही? ते दे का तडे कशी मस्ती करा नाही ते का या दोन्ही गोळा दे का कशी मस्ती करा. वातावरण थोडं डाऊन आहे घ्या ते, म्हणजे तुम्ही देखा संध्याकाळी ना आता साडेतीन वाजा महिना ना संध्याकाळी होईल नाही आहे. देखा तुम्ही कसं वातावरण आहे. यार उत्तराखंड मग असं काय बनायला काय माहिती, महाकाल महाराज तुम्ही उत्तराखंडले असं काय घडेले काही समजत नाही. त्या आमनाकडे पाच सहा वाजित असतो लोक लोक असं बाहेरच फिरतात आणि आज का तुम्ही कोणीच दिखत आणि बाहेर वरते सगळं घरं वगैरे बट आहे तरी कोणीच दिखत नाही. कारण की विषय असा आहे मंडळी, आडे वातावरण कधी पण चेंज होई जास, त्यामुळे उत्तराखंडना काही भरोसा नाही, त्यामुळे उत्तराखंडले देवभूमी म्हणतात मंडळी. समोर वातावरण दे का मंडळी. चल शिवशक्ती पय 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 लवकर विणणे आपले, चल चल चल. गैरा होई अजून आरामात केदारनाथ मा दोन दिन लागून मंडळी शिवशक्ती तशी तशी उभी होती केदारमा. मस्त केदारने थंडीगार हवाने आनंद निरंती. आता तर येताना मनाचे हाल होय ना त्या मालेच माहिती येत. शिवशक्ती म्हणत असेल इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता, बरोबर है ना शिवशक्ती? देखा जंगल, सुमसाम जंगल. इकडे बघा एक अन्नक्षेत्रचे आश्रम आहे आणि इकडे आलो होतो बघा हे जे महाराज जी जात आहे ना यांनी सात वेळेस कैलासची भ्रमण केलंय. कैलासचं कैलास जे आहे ना आपलं कैलास पर्वत त्याचं भ्रमण केलंय सात वेळेस. तेरा वेळेस बद्रीनाथ केले, चौदा वेळेस बद्रीनाथ चौदा वेळेस केदारनाथ केले आणि आता पंधराव्या वेळेस ते केदारनाथसाठी चालले. विषय असा झाला की ते इकडे थांबले होते वरती, त्यांचे जे जॉकेट आहे ना ते जॉकेट त्यांनी झटकलं आणि इकडे त्यांचे पैसे पडून गेले. तर ते खाली आले होते तो बोले बच्चा आप कब आए? बोले स्वामी जी मैं तो अभी आया. तो बोले मिल गए, बोले मेरे पैसे, कोई दिक्कत नहीं, इसी के लिए आया था. ते बघा स्वामीजी. तर मंडळी आता इकडंच आपली व्यवस्था झाली, मॅनेजरला विचारून घेतलं तर इकडं अन्नक्षेत्र आहे, म्हणजे दोन टाइम इकडे खायला भेटतं. इकडेच बघा बघा आपला तो टेंट लावला आहे आणि इकडे बसला होता मस्त व्ह्यूचा आनंद घेत. तर मंडळी चला आपला आजचा ब्लॉग इकडेच समाप्त होतोय. तर आपण भेटू नंतरच लवकरच ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, जय खानदेश, हर हर महादेव.